हाय मैत्रिणीनो, श्री स्वामी समर्थ. चला तर चालले आपल्या शेतातले कामं सुरू. आज पण पहा, त्या दिवशी मारलं फवारा मारला परवा दिवशी, आणि आज आता ना खत टाकून पाणी द्यायचं काम चालू झालंय. दाजी पण आहेत पहा तिकडं पुढं गेले तर वाफा भरला की नाही बघायला. आणि शेजारी सगळ्यांचे कामं चालू आहेत, सगळे शेतामध्ये आहेत पहा. सगळीकडे शेतात माणसंच दिसतील सगळ्या बाजूनी, सगळ्यांचे कामं चालू आहेत. मामा पण इथं भरतेत पहा आता, ते पण त्यांनी पण पाणी दिलंय आणि खत पण मारून घेतलंय पहा. सुवर्णाताई पण होत्या एवढ्या वेळ, सुवर्णाताई आत्ताच घरी गेल्या. आता काय माहिती येतात का नाही परत. माझं आणि त्यांचं काय बोलणं झालं नाही, लांबूनच आले गेले म्हणून झालंय, पण बोलणं झालं नाही. जवळून बघू येतात का काय परत. चला तर जेवण झालंय आत्ताच, दोन वाजत आलेत पहा. मी तर गेले होते इथं अहिल्यानगरला, दाजी आले होते सकाळीच लवकरच इथं. मी घरी आल्याच्या नंतर त्यांचा डब्बा घेऊन आले पहा इथं. ठीक राहिलंय काय माहिती आता. हे पूर्ण वावर झालं का मग तिकडच्या वावरात जाता जायचं पाच समोर. एवढी गुणी राहिली आणि पलीकडे एक गुणी शिल्लक. एवढं खत मारायचं आणि मग पाणी द्यायचं. कधी होतंय काय माहिती आता, संध्याकाळ होईल पा एवढं काम करण्यासाठी. आणि ऊन पण असं पडलंय ना, भयंकर ऊन आहे पा. वाफा भरला वाटतं, दाजी येऊ राहिले तिकडं. हे वाफ्यात पाणी चालू होतं, आता इथं दारू फोडावं लागेल. राहिले पा. खत मारलंय ना हो, युरिया खत टाकलंय. आणि आता एवढे दोन वाफे झाले का पलीकडच्या शेतात जायचं पाहिजे. पूर्ण शेत झालं एवढं. किती वाजता आले ते हो? अकरा वाजता आले ते पा. दोन वाजलेत आता. दोन वाजता दोन वाजेपर्यंत हेच काम गेले का. आता एवढे दोन वाफे झाले का लगेच तिकडे जायचं. ह्या शेतात पण इथं पण बोर आहे पा, पण बोरचं सध्या पाणी काही गरज पडत नाही आता, नदीला पाणी भरपूर म्हटल्यावर. शेजाऱ्यांनी लावली पा मेथी, त्या दिवशीच म्हटलं ते घेऊन जा, पण आता सगळीकडूनच वानवळ येतं भरपूर. दोन तीन ठिकाणी पेंडिंग आहे अजून घेऊन येण्यासाठी, बघू नंतर आणू आता. छान असं हिरवगार शेत झालंय सगळं. यांनी तर काहीच पेरलं नाही हो. होय हो, यांनी काहीच पेरलं नाही. कांदे बर, इथं कांदे लावायचे पाच शेजाऱ्यांचं इथे. पलीकडे पण शेतात काम चालू आहे सगळ्यांची. आंब्याला मोर येतो की नाही काय माहिती ह्या वर्षी. ह्या वर्षी जर मोर नाही आला तर आंबाच काढून टाकायचा पा. खूप मोठा असा आंबा येतो, इतके आंबे येतात ना त्याला. खूप नेमका मधोमध्ये छान वाटतं पण सगळीकडून शेती आणि मधोमध आंब्याचं झाड.
बघू यावर्षी मोहर येतोय का नाही येतोय. पाणी छान असं चाललंय. आता लाईट नाही गेली पाहिजे मध्येच. गेली तर येते पा पाच दहा मिनिटात लाईट येऊन जाते लगेच. इथं पाहिलं पण नव्हतं पा एवढं सगळं झालंय म्हणून. त्या शेवट तिकडे गेले तेव्हा मी म्हटलं झाले की नाही, तर ते म्हटले झालंय पा सगळं तिकडचं. आता काय पंधरा वीस मिनटं लागते ना इथं, नंतर जाऊ तिकडं. मग मामा पण बसलेत निवांत. सुवर्णाताईच कुठं गेले काय माहीत, पलीकडे जाऊन बसलेत का काय. तिकडं नाही बसणार, घरीच गेले असतील बहुतेक, येतील परत. कारण त्यांचं खत पण शिपून झालेलं आहे. त्यांचं काम होतं खत शिपायचं, मामांचं काम आहे भरायचं. त्यांची पण मोटर चालू आहे पा इथं. भरपूर असं पाणी असते, एकाच नदीतून सगळ्यांचं पाणी येतं पा. एवढी नदी वाहते ना, कमी अजिबात पडत नाही. दिवसभर म्हटलं तरी मोटर चालणार ती सगळ्यांचीच. झालंय पा. ऊन पण इतकं लागतंय ना, आणि नेमके या झाडाची सावली पण आहे अशी झाली, सगळे पान गळती झाली ना, तर सावली सुद्धा नाही इथं बसायला पण. पण तरी मी दिवसभर इथून जाणार नाही पा. माझी मदत होत असो किंवा नसो, पण मला आवडतं इथं यायला. आता पुढच्या वेळेस तर नेमकं लग्न आहे त्या दिवशी भरायचं आहे पहा. ते म्हटले मी येईन सकाळी सकाळीच भरायला सहाला. आणि आज माझे तर घरी काय काम आहे, तर आता चिवड्याची तयारी करायची होती. म्हटलं चिवडा करूनच येते मी डबा घेऊन तुमचा. पण म्हटलं नको ये लवकर डबा घेऊन, भूक लागली मला. आता संध्याकाळी घरी गेल्यावर चिवडा पण बनवायचा. उद्या आहे पा नागदिवे पूजन, म्हणजे हा व्हिडिओ माझा नागदिवे पूजनाच्या दिवशी येईल पा. तर त्यासाठी दिवाळीचं फराळाचं करायचं असतं, तर कालच केल्यात पा करंज्या मी, आणि आज करणार आहे चिवडा. एवढंच करणार आहे, एवढं शक्य थोडी होत असते सगळं दिवाळीचं फराळ करायचं. सासूबाई म्हणायच्या का मी सगळं दिवाळीचं फराळ करायचे पा, नागदिव्याच्या वेळेस सगळं थोडं थोडं करायचं म्हणून चांगलं असतं केलेलं. शेतात यायचं म्हटलं ना इतका चिटका लागतो ना. आता नेमकी मी शेतातली साडी घालून आले नाही पा, अहिल्यानगरला गेले त्याच्यामुळे सा नवीन साडी घालून गेले होते, तशीच आले पा. सगळा चिटका लागला, आता निघता निघत नाही चिटका आहे, सगळं बारीक लागलं चिटका, आता सगळं काढावंच लागणार तो. अयो मला चिवडा करायचा होता, घरी जाऊ का घरी? होय मी काय म्हणते, चिवडा करायचा आहे घरी म्हटलं, जाऊ का घरी? खरंच इथं काही गरज नाही का माझी? नक्की काल करंजा केलं तर आज चिवडा करून घेते तेवढा. त्याला तर म्हणते जा म्हणून, पण मला तर आवडतं पाहिजे छान असं निसर्ग रम्य वातावरणात राहायला. मला जावंच वाटणार नाही, किती म्हटले जा तरी मी जाऊ शकत नाही. हे काम काहीच नाही आणि का- काम काही नसतंच पा. एवढं युरिया मारला का तेच मारते पा युरिया, आणि वाफे भरलेले पण पाहते. तर चला तर झालं या शेतातलं दहा मिनिटं लागतील पा.
दहा मिनिटं लागतील.
आता हे झालं की मग तिकडच्या शेतात जायचं. चला मैत्रीण बाय. कसं वाटलं शेतातलं वातावरण आणि अं, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चला तर बाय मैत्रिणीनो.